आता आम्ही आलो आहे दादर स्टेशनला.
प्लॅटफॉर्म क्रमांक 3 पर
आता इकडून नंतर सायनची ट्रेन पकडणार. नमस्कार मित्रांनो, हा माझा फर्स्ट ब्लॉग आहे. आज आम्ही जाणार आहोत सायन किल्ल्याला. आता माझ्यासोबत आहे वैभव पाटील, तर येणार आहेत आता लवकरच. वैभव बा,
नमस्कार मंडळी, कसं काय, बरं आहे ना? तर आज आम्ही चाललोय सायन किल्ल्यावर. खूप दिवसांनी आम्ही व्हिडिओ बनवतोय सोबत, कारण ललित भाऊ पण जॉबला जातात, मी पण जॉबला जातो, तर शक्यतो टाईम नाही भेटत. तर संडेला आम्हाला सुट्टी असते, तर आज आम्ही जातोय सायन किल्ल्याला.
आता आम्ही आलो आहेत स्टेशनला. आता आम्ही इकडून विरार स्टेशनवरून लगेच बोरिवली स्टेशनला जाणार. आता भेटू आपण बोरिवली स्टेशनला. आम्हाला जरा घाई झाली आहे. वैभव भाऊ पण आहेत.
बोरीला माझा मित्र येणार आहे, त्याला पिकअप करून आपण दादरला उतरणार, दादरवरून आपण सायनला जाणार. अंबरनाथ किंवा कल्याण डोंबिवलीला जाणारे ट्रेन असतात, त्यावर आपण जाऊन सायनला उतरू शकतो. आणि तिथून 10 मिनिटाचा वॉकिंग आहे सायन स्टेशनला जायला.
आता किती वाजले? आता परफेक्ट 10 वाजले आहेत. आम्ही आता घाईघाईने जरा घाई झाली आहे जरा आम्हाला. आता भेटू आपण बोरिवलीला.
भावा, आपण इथे का उतरलो?
आता आम्ही बोरिवली स्टेशनला आलो आहे. आता संजय भावा येणार, त्याच्यानंतर इकडून बोरिवलीवरून दादरला जाणार. मग इकडून वैभव आपला संजयला कॉल कर ना, संजय भाऊ. इकडून आम्ही बोरिवलीवरून दादरला जाणार. आपला संजय भाऊ आले आहेत, संजय गावणूक. हे पण यूट्यूबर आहेत, त्यांचा यूट्यूबर चॅनल आहे संजय गावणूक, त्यांना सबस्क्राईब करा.
लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका.
काय बोलतो बाबा, कसं आहे? बरं आहे ना?
Like, share, subscribe.
आता आम्ही इकडून बोरिवलीवरून दादरला जाणार. आता आम्ही आलो आहे दादर स्टेशनला.
प्लॅटफॉर्म क्रमांक 3 पर
आता इकडून नंतर सायनची ट्रेन पकडणार. संजय भाऊ पण आहेत, वैभव भाऊ पण आहेत. दोघांनी मला जाम सपोर्ट केला आहे, धन्यवाद बाबा.
आणि मी पण. अरे भाई बस काय, लाईफ टाईम सपोर्ट आणणार बाबा.
भावानी कॅमेरा पण आणला आहे, तर सायनला शूट करू किल्ल्यावर.
आणि किल्ल्याच्या बाजूचा जो गार्डन आहे तिथे पण शूट करू.
चल आयला आपण. फायनली आम्ही आता पोचलोय सायन स्टेशनला. आपल्यासोबत ललित आहेत, संजय भाऊ पण आहेत. आणि आता आपण 10 मिनिटाचा वॉकिंग आहे इथून. तिथून आता आम्ही सायन किल्ल्याला जाणार. सायन किल्ल्याला गेल्यानंतर तर तुम्हाला व्ह्यू दाखवतो.
नमस्कार मित्रांनो, आता फायनली आम्ही आलो आहे सायन किल्ल्याच्या जवळ. आपला जो सायन स्टेशन आहे तिकडून 10 मिनिटांच्या अंतरावर सायन किल्ला लागतो. तुम्ही 6 ते 12 हा जो टाईम आहे तेव्हा ओपन टाईम असतो, म्हणजे तेव्हा तुम्ही किल्ल्यावर येऊ शकतात. आणि 12 ते 4 हा बंद असतो. तुम्ही 4 ते नंतर कधी पण येऊ शकतात. आपलं
4 ते 7 हा बेसिकली गार्डनचा टाईम आहे. आता हा जो सायनचा किल्ला आहे तो बेसिकली पंडित जवाहरलाल नेहरू उद्यानने सराउंडिंग आहे, चारी बाजूने वेढलेला आहे. आणि जसं की आपण आता बघू शकता हा किल्ला आहे. जसा की आता आपण बघतोय तिथे माणसं बसले आहेत, तो ॲक्च्युली किल्ला आहे. आता त्या किल्ल्यावर जाऊन आम्ही तुम्हाला पुढचा व्ह्यू दाखवणार आहोत.
आता आम्ही आपल्या सायन किल्ल्याच्या जवळ आलो आहे वरती. आता पायरीने चढतोय आम्ही, बघू शकतात तुम्ही.
आम्ही किल्ला पूर्ण बघून आलो, जिकडून तिकडून मागच्या फिरून त्या साईडने फिरून पूर्ण बघून आलो आम्ही.
आता 5 वाजलेत आणि आता आम्ही निघतोय, कारण आम्ही जातो खूप लांब, तर खूप टाईमसुद्धा होणार आम्हाला घरी जायला, त्यामुळे आम्ही आता निघतोय.
पूर्ण किल्ला बघितला, मस्त आहे, बघासारखे आहे. त्याच्या बाजूला खाली गार्डन आहे, गार्डन पण मस्त आहे, तुम्ही बघू शकतात. तुम्ही हा लास्टपर्यंत व्हिडिओ बघितला आपला धन्यवाद.